हे बघा, आज माझ्या लाडोबाने बनवलेला आहे चपातीचा पिझ्झा. आता मी टेस्ट करते आणि तुम्हाला सांगते. घेऊनच आला, मम्मा बघ टेस्ट. खाऊन बघ. आणि गंमत अशी आहे ना की मी कांदा खात नाही आणि ह्याने पिझ्झामध्ये टाकलेला आहे कांदा. ट्राय करते. तर मुलाने बनवलेल्या चपाती पिझ्झाचा मी आस्वाद घेते आणि तुम्हाला सांगते की खरंच कसा बनवलाय त्याने. खूप मस्त आहे. या पिझ्झा खायला खरंच छान आहे.